नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. जीवाला सगळं आठवत असतं की आपल्यामुळे आज नंदिनीला खूप त्रास झाला असता. तर किचनमध्ये काव्या येते आणि ती जीवाजवळ येऊन त्याला सांगू लागते की तू कशाला माझ्या डोक्यावर पाणी शिंपडलंस, आपल्या भूतकाळातील नात्यावर कोणालाही संशय येऊ नये, आपण असं ठरवलंय ना. तर जीवा म्हणतोय की हे बघ काव्या, मी जे काही केलं ना त्याचा तू चुकीचा अर्थ काढू नकोस. मी जे काही केलं ते एका माणुसकीच्या नात्याने केलं ग. तुला तशी तडफडताना बघून मी काय शांत बसलो असतो का? तू माझ्या पार्थदादाची बायको आहेस, नंदिनीची बहीण आहेस, या नात्याने मी ते पाणी शिंपडलं. तर काव्या म्हणते की नाही करायला पाहिजे, तुला माहिती आहे ना नंदिनीताईने येताच कोणता प्रश्न विचारला. मला असं वाटलं होतं की नंदिनीताईला आपल्या नात्यावर संशय आलाय. तर जीवा म्हणतोय की हे बघ, असं काही होणार नाहीये. आपल्या नात्यावर संशय येण्यासाठी आपलं नातं तर असं असायला पाहिजे ना. आणि महत्वाचं म्हणजे आपलं नातं केव्हा संपलंय आणि आपण दोघे आता प्रेमात तर काय मैत्रीच्या नात्यात सुद्धा नाहीयेत. तर जीवाचं हे बोलणं ऐकून काव्याला थोडंसं वाईट वाटतं. तर धक्का देखील बसतो की जीवा असं काय बोलतोय. तर मित्रांनो, बघूया आता पुढे काय होतंय, सगळंच पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंट.